नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र जीवा आता खूपच दुखावतो आणि तो काव्याला म्हणतो, यापुढे तू माझी बहिणी असणार आहे आणि मी तुला आजपासनं काव्या पार्थ देशमुख असं म्हणून ओळखणार आहे. आणि आता त्यानंतर मात्र तो रागामध्येच तिथून बाहेर पडतो. इकडे मात्र आता काव्या प्रचंड दुखावते आणि ती कोसळून जाते. दुसरीकडे आता पार्थ सुद्धा दुखावलेला असतो आणि तेवढ्यात त्याचे आई-बाबा त्याला समजवण्यासाठी तिथे येतात. तेव्हा मात्र आता त्याची आई जेव्हा ते त्याच्याजवळ जाते तेव्हा तो म्हणू लागतो की मी म्हणत होतो की नंदिनी येतील, आपण थांबूया थोडा वेळ, पण माझं कोणी ऐकलं नाही. आता मात्र दोघांच्याही डोळ्यात पाणी असतं, परंतु काही मार्ग नसतो. इकडे मात्र आता नंदिनीला तिचे बाबा फोर्स करू लागतात की बाळा, तू विचारलं होतंस ना की काव्याचं कसं काय तुम्ही लग्न लावून दिलं, तर मी तुला आज सांगतो, अगं तेव्हाही अशीच परिस्थिती आली होती आणि आम्हाला तिचं लग्न लावून देणं हे भाग होतं, परंतु आता तशीच परिस्थिती आत्ता पुन्हा आलेली आहे आणि माझे हातही बांधलेले आहे आणि जीभसुद्धा छाटली गेलेली आहे. त्यामुळे मी तुला आता पुन्हा हात जोडून विनंती करतो की बाळा, आपण गावामध्ये आहोत आणि आपल्याला इथले नियम पाळावे लागतील, इथून आपल्याला लग्न केल्याशिवाय जाता येणार नाही. तेव्हा मात्र आता लगेचच नंदिनी बाबांसमोर हात जोडते आणि म्हणते की बाबा, आज दिवसभरात माझ्यासोबत जे काही घडलं आहे त्यासाठी मी देवाला प्रार्थना करेल की ते माझ्या शत्रूसोबत सुद्धा असं घडू नये. आणि त्यावर मात्र आता मी खूपच दुखावलेली आहे. एकतर माझं लग्न मोडलेलं आहे, दुसरं म्हणजे ज्या जोडीदारासोबत मी आयुष्य घालवायची स्वप्न बघितले मी त्यालाही गमावलेलं आहे आणि आता तुम्ही मला पुन्हा लग्न करायला सांगता आहे, त्यासाठी तर माझी अजिबात मनस्थिती नाहीये, मला माफ करा. तर दुसरीकडे मात्र आता लगेचच दौलत मामा ओरडतात की नंदिनी, लग्न तर तुला करावेच लागेल, ही परिस्थिती खरं तुझ्यामुळे ओढवलेली आहे, तू लग्नातनं निघून गेल्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे, त्यामुळे लग्न तर तुला करावंच लागेल असं दौलत मामा सांगतात. तर मात्र आता नंदिनीला प्रचंड धक्का बसतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र नंदिनी खूप रडत असते आणि तेव्हा लगेचच दौलत मामा त्यांच्या मुलाला घेऊन येतात आणि म्हणतात की हा माझा मुलगा शंकर तुझ्याशी लग्न करेन. तेव्हा मात्र आता लगेचच शंकर जोरात ओरडतो की मला नाही करायचं असल्या सेकंड हँड मुलीशी लग्न. आणि हे ऐकून मात्र आता नंदिनीला प्रचंड धक्का बसतो. ती जोरातच रडू लागते आणि ती म्हणते की हा आहे तुमचा समाज, माझ्यासारख्या मुलींवर चिखलफेक आणि दगडफेक करणारा बाईची आजही तीच अवस्था आहे. तुम्ही बाईला पायपुसणी समजतात आणि हा तुमचा समाज मला सेकंड हँड म्हणतो आहे ना, मग आहे का तुमच्या समाजामध्ये माझ्याशी लग्न करणारा असा मुलगा जो मला जज करणार नाही, माझ्यावर घाणेरडे आरोप करणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवेल?
असं म्हणत आता रडतच नंदिनी खाली बसते. तेवढ्यात मात्र हे सगळं तिथं उभा असलेला जीवा बघत असतो आणि तो समोर येतो आणि आता मात्र नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि त्यानंतर मात्र आता सगळ्यांसमोर तो सांगतो की मी करेन तुझ्याशी लग्न. आणि हे बघून मात्र आता नंदिनी मोठ्या आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागते. तर आता त्याचे आई-बाबा सुद्धा त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. इकडे मात्र आता जीवा सुद्धा खूपच दुखावलेला असतो. त्यामुळे आता तो मागचा पुढचा कुठलाही विचार करत नाही आणि आता नंदिनीबरोबर लग्न करायला तयार होतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.